राजकारण म्हटलं की शक्यतो कोणी काही उघड बोलत नाही. मनात एक असतं आणि ओठावर मात्र दुसरंच येतं. मतदान केंद्रात गेल्यावर तर आणखी तिसरंच असतं. अर्थात आपल्याकडे गुप्त मतदान पद्धती आहे आणि ते चांगलंही आहे, नाहीतर लोकशाहीची आणखीही वाट लागलेली असती ना. हे गुंड, राज्यकर्ते, मवाली. हा, तर मी काय सांगत होतो, मनातलं कधीतरी चुकून का होईना पण ओठावर येतं. असाच एक प्रसंग जाहीर सभेत घडला आहे. महायुतीकडून तिकडे जिकडे तिकडे नरेंद्र मोदी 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 असा प्रचार करण्यात येतो. अर्थात हवा करण्यात भाजपा नेहमीच आघाडीवर असते, होय ना? पण नंतर ही हवा गेलेली देखील असते, पण तोपर्यंत हवा केलेलीही गायब झालेले असतात. कोल्हापूरच्या कागलमध्ये मात्र एक वेगळीच घटना घडली. महायुतीच्या प्रचारात राहुल गांधी यांची हवा पाहायला मिळाली. होय, राहुल गांधी. महायुतीचे उमेदवार देखील हसायला लागले आणि कारण मनात असलेले अचानक कोणाच्या तरी ओठावर येऊन गेले होते. महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी कागल येथे एक सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत अचानक एक गंमत घडली. अर्थात गंमत घडली तर हसू येणारच. पंतप्रधान म्हणून तुम्ही देश कोणाच्या हातात देणार असा प्रश्न या सभेत विचारण्यात आला. यावेळी व्यासपीठाजवळ थांबलेल्या एका तरुणाने चक्क राहुल गांधी असं म्हटलं. मग काय, व्यासपीठावरील नेत्यासह सभेला जमलेले लोक हे हसत राहिले. अहो एवढंच काय, व्यासपीठावर असलेले पालकमंत्री हसन मुश्रीफ हे देखील जोरजोराने हसायला लागले. खासदार मंडलिक यांच्यासाठी झालेल्या या सभेच्या व्यासपीठावर पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, उमेदवार मंडलिक तसेच कागलच्या घाटगे घराण्यातील म्हणजे ज्युनियर सरकार अखिलेश सिंह घाटगे आणि त्यांच्या बहीण शौमिका महाडिक यांची प्रमुख उपस्थिती होती. शौमिका महाडिक यांच्या भाषणाबद्दल लोकांमध्ये उत्सुकताही होती. त्यांनी राजकीय मांडणी केल्यानंतर देशाच्या पंतप्रधानपदावरील नेत्याचा मुद्दा या जाहीर सभेत उपस्थित केला. त्या म्हणाल्या, देशाचा पंतप्रधान कसा हवा याचा विचार आपण केला आहे किंवा केला पाहिजे. भाजप सरकार आले तर पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी हे नाव समोर आहे. दुसरीकडे काँग्रेस आघाडीकडे या तोडीचा एकही नेता आज नाही. काँग्रेसकडे फार तर राहुल गांधीचे नाव पंतप्रधान पदासाठी असू शकेल, पण मला सांगा, पंतप्रधान म्हणून आपला देश तुम्ही राहुल गांधी यांच्या हातात देणार की नरेंद्र मोदी यांच्या हातात? हा, या प्रश्नानंतर उत्तरासाठी त्या काही क्षण थांबल्या. अर्थातच लोक नरेंद्र मोदी यांचे नाव घेतील अशी त्यांची अपेक्षा असावी, पण घडले मात्र वेगळेच.
एक मोठा आवाज आला, राहुल गांधी. महायुतीच्या सभेत राहुल गांधी यांची ही हवा पाहून काही क्षण सगळेच गोंधळले, अवाक झाले आणि नंतर हसायला देखील सुरुवात झाली. सभेत सगळीकडे शांतता असताना व्यासपीठाजवळ उभ्या असलेला हा तरुण एकदम बोलून गेला, राहुल गांधी. त्यावर कोणीतरी त्या तरुणास ए कोण रे तो म्हणून थोडं काहीसं फटकारलंही, परंतु सभेत मात्र एकच हशा पिकला. अहो, स्वतः शौमिका महाडिक यांनाही भाषण करत असताना हसू आवरले नाही. काही क्षण त्या थांबल्या, भाषण थांबवून त्या हसत राहिल्या. तो कार्यकर्ताही काहीसा गडबडला, चुकून नाव आले असे म्हणू लागला. नंतर उपस्थितांनी मोदी मोदी असा गजर सुरू केला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर देखील चांगलाच व्हायरल झाला. त्यावर त्या तरुणाच्या तोंडातून खरं तेच बाहेर पडल्याच्या प्रतिक्रिया देखील नेटकऱ्यातून उमटल्या आहेत. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.